नमस्कार भावी पोलिसांनो, जी गोष्ट तुमचं सिलेक्शन करून देऊ शकते ती गोष्ट म्हणजे फक्त PYQ आहे मित्रांनो. बघा, PYQ म्हणजे तुमच्या यशाचा एक पासवर्ड आहे मित्रांनो. आणि PYQ म्हणजे मित्रांनो एक पाया आहे. जर आपला पायाच मजबूत नसेल तर आपण पूर्ण बिल्डिंग कशी उभारू, आपण पोलीस कसं बनू मित्रांनो. बघा, तुम्ही कधी विचार केला आहे का, जी मुलं यशस्वी होतात मित्रांनो, बघा त्यांनी कोणत्या प्रकारे अभ्यास केला असेल, त्यांनी कशा प्रकारे PYQ चा अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी इतरांपेक्षा काहीतरी थोडंफार वेगळं केलेलं आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो त्यांची निवड झालेली आहे, त्यांना पोलीस हे पद मिळालं आहे. बघा, अशी महाराष्ट्रातील म्हणजेच बघा भारतातील किंवा जगातील असली कुठलीच म्हणजे पेपर नाही किंवा परीक्षा नाही की त्यामध्ये आपल्याला PYQ विचारलं जात नाही मित्रांनो. बघा, जे नवीन मुलं असतील त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, PYQ म्हणजे बघा प्रिव्हियस इयर क्वेश्चन, जे आपल्याला पाठीमागच्या पे परीक्षेमध्ये प्रश्न झाले मित्रांनो, त्यांचा अभ्यास करणं म्हणजेच PYQ आहे बघा. आणि PYQ जर आपली पकड चांगली असेल मित्रांनो, शंभर टक्के आपली त्याच्यावर पकड बनवायची आहे आणि आपली जर पकड त्या PYQ असेल मित्रांनो तरच आपलं सिलेक्शन हे होऊ शकतं भरतीमध्ये, अन्यथा आपलं सिलेक्शन होऊ शकत नाही. बघा, पेपर जर एका जिल्ह्यामध्ये समजा फॉर्म भरला आपण तर पेपर तर सगळ्यांना सारखाच येणार आहे मित्रांनो. पण बघा, ज्याची पकड PYQ आहे ना तोच तिथले प्रश्न हँडल करू शकतो आणि ते पण पूर्ण वेळेमध्ये मित्रांनो. त्यासाठी PYQ चा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजून जाईल की नेमका PYQ चा अभ्यास कसा करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करून घ्या.
तो चलिए शुरू करते हैं।
नंतर मुद्दा पहिला, सर्वात पहिले मित्रांनो तुमच्याकडे पाहिजे PYQ चा एक सोर्स. बघा, तुमच्याकडे जर सोर्स नसेल तर तुम्ही म्हणजे PYQ चा अभ्यास कुठून करणार आहात. त्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे PYQ चा प्रश्नसंच किंवा तुमच्याकडे एक पुस्तक पाहिजे मित्रांनो. बघा, बा-, बाजारामध्ये बरेच पुस्तकं मिळतात तर तुम्ही ते घेऊ शकता. तर सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का तुम्हाला, कळलं का, तुमच्या लक्षात आलं का मित्रांनो? सर्वात पहिले आपल्याकडे सोर्स पाहिजे PYQ चा अभ्यास करण्यासाठी, त्यावर आपण अभ्यास करणार आहे बघा. आणि त्यानंतर तुम्ही मित्रांनो आता PYQ कडे जायचं आहे आपल्याला, PYQ बघायचे मित्रांनो. त्यापर्यंत मित्रांनो तुम्ही सर्वात पहिले त्याची विभागणी करून घ्या, गणिताची, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जी के जे आहे ना ते तुम्ही सेपरेट विभागणी करून घ्या. त्यामुळे तुम्हाला काय होणार माहिती आहे का मित्रांनो, तुम्हाला ज्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारले आहेत, आपल्याला कोणत्या टॉपिकला जास्त वेटेज दिलेलं आहे ते तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. आणि तुम्ही ते सर्व टॉपिक तुम्ही नोट करून घ्या, लिहून घ्या, एका वेगळ्या वेळेवर तुम्ही लिहून घ्या मित्रांनो, आणि त्यावर जरा जास्त फोकस करा.
Yeah, yeah, yeah. Yeah.
नंतर मित्रांनो तुम्हाला आता सर्वात जास्त महत्त्वाची मित्रांनो माहिती सांगणार आहे, तर तुम्ही माहिती बघा मिस करू नका, अगदी एकदम परफेक्ट माहिती तुम्हाला अशी सांगणार आहे बघा. तर बघा, आपल्याला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही समजा मराठीचा चॅप्टर घेणार आहे वाचायला, तुम्ही मराठीचा चॅप्टर घेण्याच्या पहिले मित्रांनो फक्त एक वेळेस त्याचे PYQ वाचायचे, त्यानंतर मराठीचा त्या चॅप्टरचा पूर्णपणे अभ्यास करायचा व पुन्हा एक वेळेस PYQ वाचायचं. मग असं केल्याने काय होणार माहिती आहे का तुम्हाला, तुम्ही पहिले PYQ वाचलेले आहे मित्रांनो आणि आपल्याला त्या चॅप्टरमधलेच PYQ आहेत, हां, पुन्हा नंतर आपल्याला PYQ वाचले मित्रांनो, तुम्हाला काय होणार माहिती आहे का, चॅप्टर तर आपला पूर्ण दिमागात बसत नाही मित्रांनो, पण आपण ती पहिले PYQ वाचलेले असतात, त्यामुळे त्याचं मित्रांनो आपण आणि त्यामुळे आपल्याला लक्षात येणार की रिकॉल होणार मित्रांनो आपल्याला सारखंच की आपण हा असा अभ्यास केलेला आहे, म्हणजे तुमची पकड त्या पीवायक्यूवर जास्त होणार मित्रांनो. बघा याचं तुम्हाला सर्वात सोपं उदाहरण सांगतो. समजा आपण कुठं बाहेर गेलो फिरायला आणि एखादी व्यक्ती आपल्याला मिळाली किंवा भेटली मित्रांनो, बघा ती आपण त्यांना चर्चा केली, आपण त्यांच्याशी बोललो, पण नंतर पुन्हा अजून एक महिन्याभराने किंवा दोन महिन्यांनी ती व्यक्ती आपल्याला भेटली आणि तेव्हा आपल्याला कळालं की मित्रांनो ती व्यक्ती आपली पाहुण्यातलीच व्यक्ती होती. तेव्हा काय होणार, आपली त्यांची आणि आपली मैत्री जरा जास्त होणार मित्रांनो, होणार की नाही? बघा त्यासाठी बघा तुम्ही पहिले पीवायक्यू वाचले, तुम्हाला अनोळखी होते मित्रांनो, बरोबर आहे. बघा तुम्ही पुन्हा धड्याचा अभ्यास केला, त्या चॅप्टरचा अभ्यास केला आणि तुम्ही पुन्हा पीवायक्यू वाचले तर काय होणार, तुमची पकड ती मित्रांनो अशी घट्ट होणार त्या चॅप्टरवर आणि तुम्हाला पीवायक्यू सगळे ओळखीचे वाटणार, कारण तुम्ही पहिले पण वाचलेले आहे मित्रांनो, तुम्ही चॅप्टरचा अभ्यास केला आणि नंतर पीवायक्यू वाचले. बघा तुमचं तीनदा रिव्हिजन झाले आणि त्यामुळे तुम्हाला बघा अभ्यास तुमचा चांगल्या प्रकारे होणार. आणि तुम्ही जी STRATEGY आहे ना मित्रांनो, गणित गणित सोडून समजा विज्ञान, जी के आणि तुमचं मराठी व्याकरण या तुम्ही तीन विषयावर तुम्ही अवलंबून करून बघा मित्रांनो, तुमचा एकदम पीवायक्यूचा अभ्यास चांगल्या प्रकारे होणार. मी स्वतः मित्रांनो ते करून पाहिलेलं आहे मित्रांनो, स्वतः मी केलेलं सुद्धा आहे, म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमचा छोटा किंवा मोठा भाऊ म्हणून तुम्ही मित्रांनो थोडं करून बघा. आणि आपला पॅटर्न फक्त एकवीस दिवसाचा असतो मित्रांनो, तुम्ही एकवीस दिवस फक्त करून बघा मित्रांनो, तुमच्या पीवायक्यूच्या अभ्यासामध्ये जर भर पडली नाही तर मला पुन्हा कमेंट तुम्ही करा मित्रांनो. आणि बघा तुम्ही जर असा अभ्यास केला, अशी STRATEGY ठेवली मित्रांनो, तुमचा शंभर टक्के पीवायक्यूचा अभ्यास एकदम परफेक्ट होणार. आणि तुमचा बघा ज्याची पकड पीवायक्यूवर असते ना मित्रांनो, त्याचं सिलेक्शन होत असतं. त्यामुळे बघा मित्रांनो आपली पकड ही शंभर टक्के पीवायक्यूवर ठेवायची आहे आणि तुमचा एकदम अभ्यास जो आहे मित्रांनो तो टॉप लेवलला गेलेला असणार याची मला गॅरंटी आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला उदाहरण सांगतो, दोन विद्यार्थी मित्र आहेत पोलीस भरती करणारे. बघा एकाने फक्त का नाही पुस्तकांचा अभ्यास केला, त्यातला धड्याचा अभ्यास केला व दुसऱ्याने मित्रांनो धड्याचा अभ्यास केला, तसेच मित्रांनो त्याने पीवायक्यूचा अभ्यास केला. जेव्हा दोघं पण पेपरला गेले मित्रांनो, एकाला सर्व प्रश्न नवीन वाटले आणि एकाला सर्व प्रश्न म्हणजे मित्रांनो डोळ्याखालून गेलेले, आपण प्रश्न सगळे सोडवलेले असे वाटले. तर निवड कोणाची होणार मित्रांनो? ज्यानं पीवायक्यूचा अभ्यास केला त्याची निवड होणार. म्हणजे बघा आपण जर पेपरला गेलो मित्रांनो, आपल्याला क्वेश्चन माहीतच नाहीत, त्या मित्रांना काय केलं माहिती आहे का त्याला, म्हणजे त्यानं फक्त चॅप्टरचा अभ्यास केला मित्रांनो, त्याने प्रश्नाकडे कधी नजरच दिली नाही. बघा आपल्याला जे पेपर येणारे प्रश्न असतात मित्रांनो ते सर्व पीवायक्यूचे प्रश्न असतात. त्या बघा त्यांची चूक काय झाली माहिती आहे का, त्याने फक्त अभ्यास केला, त्याने पीवायक्यूचा अभ्यास केलाच नाही. याने मित्रांनो चॅप्टरचा पण अभ्यास केला, पीवायक्यूचा पण अभ्यास केला, तर निवड कुणाची होणार? निवड त्याचीच होणार मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो पीवायक्यू करणं आपल्यासाठी खूप गरजेचं म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं नाव मेरिटमध्ये आणत असेल मित्रांनो तर तुम्हाला पीवायक्यूचा अभ्यास करावाच लागेल मित्रांनो, याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही मित्रांनो, हे तुम्ही समजून घ्या पहिलं.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं क्या?
त्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे मित्रांनो या टॉपिकचा आपण पीवायक्यू कसा अभ्यास करायचा बघा तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्या टॉपिकवर दुसरे टॉपिक अवलंबून आहेत ना त्यांचा पहिला अभ्यास करून घ्या. बघा तुम्हाला सांगतो, गुणोत्तर आणि प्रमाण व तसेच शेकड्यावर जर तुम्ही टॉपिक केले मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला बघा नळ टाकी, काळकाम वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज या टॉपिकचा तुमचा अभ्यास पण होऊन जाईल. म्हणजे बघा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं किती टक्क्याने वाढ झालेली आहे, व्याज दर काय होता. बघा हेच शेकडेवारीमध्ये पण असंच असतं मित्रांनो. शेकडेवारी प्लस तुम्ही मित्रांनो गुणोत्तरप्रमाणे टॉपिक तुम्ही अगदी परफेक्ट बनवा मित्रांनो, कारण तुम्हाला बाकीच्या चॅप्टरमध्ये सुद्धा याच टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. बघा त्यानंतर महत्त्वाचं काय झालं माहिती आहे का, तर तुमचं वेळेचं नियोजन अगदी परफेक्ट झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, दररोज प्रॅक्टिस करायची, पी वाय क्यूचा दररोज अभ्यास करायचा मित्रांनो. बघा तुम्हाला गणित जर जमत नसेल तर एक एक गणित तुम्ही तीन तीन वेळेस सोडवा मित्रांनो, तुम्हाला गणित जमेल मित्रांनो. बघा गणित आपण पाठ करू शकत नाही मित्रांनो, आपण मराठीचा अभ्यास करू शकतो मित्रांनो, आपण बघून पाठ करू शकतो, पण आपण गणिताचा अभ्यास पाठ करू शकत नाही.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
त्यानंतर मित्रांनो आपण मराठीचा अभ्यास आपण वाचून करू शकतो, त्याला वेळ देऊन करू शकतो, पण गणिताचा अभ्यास मित्रांनो आपला सरावातूनच होईल मित्रांनो. बघा त्यासाठी आपल्याला सर्वात जास्त काय करायचं, सराव करायचा मित्रांनो. गणित बुद्धिमत्ता सर्वात जास्त सराव करा, कारण मित्रांनो हे जे विषय आहेत ना ते एकदम स्कोरिंगचे विषय आहेत मित्रांनो, आपल्याला झिरोपासून एकदम हिरो बनवतील मित्रांनो हे विषय, असे विषय आहेत. आणि बघा तुम्ही जास्त करून फॉर्म्युला तर जाऊ नका मित्रांनो, माझं म्हणणं आहे. बघा ज्याच्या त्या पद्धतीनुसार होईल, पण बघा आपल्याला पेपरमध्ये मित्रांनो वेळ खूप कमी असतो, नव्वद मिनिटे मित्रांनो खूप वेळ आहे. पण ज्यांना मित्रांनो फॉर्म्युले असतील समजा ज्यांनी अभ्यास फॉर्म्युले केलेला आहे बघा त्यांच्यासाठी जर गणित थोडं मोठा असेल तर त्यांना वेळ खूप लागेल. बघा आपल्याला ना पेपरमध्ये ना अगदी वेळेचे नियोजन करून मित्रांनो आपल्याला सर्व प्रश्न हँडल करायचे असतात, त्यासाठी आपलं वेळेचं नियोजन अगदी परफेक्ट असलं पाहिजे आणि आपण तो पेपर एकदम चांगल्या प्रकारे करू शकतो. तर आपली पकड फक्त पी वाय क्यूवर असली पाहिजे. पी वाय क्यू म्हणजे मित्रांनो तुमच्या साठ ते सत्तर टक्के अभ्यास तुमचा झालेला असणार आहे, तर तुम्ही सर्वात पहिले पी वाय क्यूचा अभ्यास पूर्णपणे करा.
चल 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 चल.
त्यानंतर आहे मित्रांनो ॲनालायसिस. बघा तुम्ही आता म्हणत असाल सर आम्ही खूप गणिताचे प्रश्न सोडवले सर, आम्ही बुद्धिमत्ता खूप सोडवली सर, आमच्या खूप चुका झाल्या, आम्हाला मराठी मराठी जमत नाही सर. बघा त्यासाठी काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, तुम्हाला एक चांगली वही घ्यायची आहे व त्या वहीचे तुम्हाला चार पार्ट करायचे आहेत. बघा जे तुमचे क्वेश्चन चुकलेत मित्रांनो, मराठीचे तुम्ही सेपरेट लिहा, तुमचे जी केचे सेपरेट लिहा, गणित आणि बुद्धिमत्ता तुम्ही सेपरेट सेपरेट लिहून ठेवा मित्रांनो सगळीकडे. आणि तुम्हाला त्याचं रोज रिव्हिजन करायचं मित्रांनो. बघा मराठी असेल तर तुम्ही रोज वाचून काढा, त्याच्यावर जरा अभ्यास करा. आणि गणित आणि बुद्धिमत्ता असेल मित्रांनो तुम्हाला ते प्रश्न रोज सोडवायचा आहे मित्रांनो. तुम्ही कंटिन्यू मित्रांनो तसं करून बघा, तुम्ही एकवीस दिवस फक्त करून बघा, तुमचा मित्रांनो एकदम असं ते गणित तुम्हाला जमल मित्रांनो आणि तुमचा अभ्यास एकदम चांगला आहे मित्रांनो. बघा तुम्हाला जे गणित जमले किंवा जो तुम्हाला मराठी समजा जमत आहे तुम्हाला ते पेपरवर तुमचं कव्हर होईल मित्रांनो. पण तुम्हाला जे जमत नाही ना त्यावर जर आपण जास्त वेळ खर्च केला, आपण त्याला जरा जास्त वेळ दिला, त्याचा जरा जास्त सराव केला मित्रांनो, ती गोष्ट आपल्याला शंभर टक्के जमणार आहे. आणि बघा सरावानेच आपल्या गोष्टी परफेक्ट बनत जातील, ही गोष्ट तुमच्या कायम लक्षात असली पाहिजे मित्रांनो. आणि बघा तुम्ही जास्त सराव केला सराव केला केला तर मला मित्रांनो चांगल्या प्रकारे ते एकदम असं परफेक्ट बनून जाईल. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं मित्रांनो सराव आणि त्या पूर्ण त्याचं ॲनालायसिस करायचं मित्रांनो. माझा क्वेश्चन का चुकला, मी तर का चुकलो, मी तर पहिलं सोडवला क्वेश्चन आहे, माझा का चुकला, का माझं लक्ष नव्हतं, का मला ते कन्सेप्ट समजला नाही, या गोष्टी तुम्हाला निरीक्षण करायचं आहे मित्रांनो. जरा या गोष्टीचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा पी वाय क्यूचा अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय माहिती आहे का? तुम्हाला दररोज एक पेपर सोडवायचा मित्रांनो. कसं काय माहिती आहे का? बघा, तुम्ही अभ्यास खूप केला, पीवायक्यूचा अभ्यास खूप केला, तुम्ही चांगले चांगले पुस्तकं वापरले, तुम्ही चांगले प्रश्नसंच वापरले, पण बघा तुम्ही जेव्हा पेपर सोडताल ना मित्रांनो, तुमच्या जे चुका होतील मित्रांनो ते इथं तुम्ही चुकचाल, पण मित्रांनो तुम्ही शिकत राहता याच्यामधून. आणि तुम्हाला ओ एम आर शीट घेऊन त्याच्यावर पेपर सोडवायचा मित्रांनो. काय होतं बघा, कोणा कधी कधी काय आपलं उत्तर मित्रांनो खालच्याचं वर उत्तर होतं, वरच्याचं खाली उत्तर होतं, तुमचं काय माझं काय सर्वांचं होतं मित्रांनो. बघा इथं होऊ द्या मित्रांनो, कारण आपण इथं प्रॅक्टिस करतो. बघा प्रॅक्टिसमधून काय असतं माहिती आहे का, फक्त आपल्याला शिकायचं असतं. म्हणजे प्रॅक्टिस म्हणजे मित्रांनो आपण चुकणार पण आपण शिकणार ही गोष्ट असते मित्रांनो. मग त्यासाठी आपण जर ओ एम आर शीट वापरली मित्रांनो, चांगल्या प्रकारे आपले पेपर सोडवला, आपलं जिथं गोल करतो तिथं कधी कधी बाहेर जातं मित्रांनो, तसं होणार नाही. बघा तुम्ही प्रॅक्टिस करा रोज आणि तुम्ही पेपर मित्रांनो शंभर टक्के दररोज एक तुम्हाला पेपर सोडवायचा म्हणजे सोडवायचा आहे. तुम्ही जेवढा अभ्यास करता ना पी वाय क्यूचा त्याच्यापेक्षा जास्त तुमचा अभ्यास या पेपरमधून होऊन जाईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला दररोज एक पेपर सोडवायचा म्हणजे तुमचं वेळेचं नियोजन अगदी परफेक्ट होऊन जाईल मित्रांनो. आणि ओ एम आर शीटवरच पेपर सोडवा मित्रांनो, अशी एक दोन तीन आकडे लिहून तुमचा असा पेपर सोडू नका. सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, समजलं का तुम्हाला? सर्वात महत्त्वाचं काय, पेपर सोडवायचा मित्रांनो. आणि सर्वात पहिले मित्रांनो तुम्हाला सांगितलं म्हणजे पी वाय क्यूचा अभ्यास कसा करायचा आहे. आणि तुम्हाला जर आपलं मित्रांनो ही माहिती उपयुक्त वाटली असेल, तुम्हाला योग्य वाटली असेल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमच्या मित्राला पण शेअर करायसाठी विसरू नका. धन्यवाद, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.